आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजे radhika apte. मराठीसह हिंदी कलाविश्वातही आपल्याला राधिकाच्या अभिनयाची जादू पाहायला मिळते. मात्र तिने लग्नगाठ बांधलीये ती संगीतकार benedict taylor सोबत. पण या दोघांची लव्ह स्टोरी नेमकी कशी सुरू झाली जाणून घेऊया आजच्या प्रेमाची गोष्टमध्ये. राधिकाला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती, तर तिने आतापर्यंत अनेक उत्तम सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडली. सिनेमात काम केल्यानंतर तिने काही काळ ब्रेक घेतला आणि लंडनमध्ये डान्स शिकण्याचा निर्णय घेत ती लंडनला गेली होती. याचवेळी राधिकाची भेट म्युझिशियन benedict taylor सोबत झाली. त्यानंतर एक वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर या दोघांनी लग्न केलं. जरी दोन हजार अकरामध्ये या दोघांचं लग्न झालं असलं तरी राधिकाने दोन हजार तेरामध्ये याबाबत खुलासा केला होता. बेनेडिक्ट व्यवसायाने व्हायोलिन वादक तसंच संगीतकार आहे. तर ज्यावेळी माझं बेनेडिक्टशी लग्न झालं त्यावेळी आम्ही फोटो क्लिक करण्यास विसरलो होतो. आम्ही डी आय वाय अर्थात do it yourself पद्धतीने लग्न केलं होतं. या लग्नात आम्ही स्वतः जेवण बनवलं होतं आणि आमच्या मित्रांच्या उपस्थितीत नॉर्दर्न इंग्लंडमध्ये लग्न केलंय, असं राधिकाने एका मुलाखतीत सांगितलंय. तर मी लग्नाचं समर्थन करत नाही, तसंच या लग्न संस्थेवर विश्वासही नाही. पण मी केवळ यासाठी लग्न केलं की विजा मिळवणं मोठी समस्या होती आणि आम्हाला एकत्र राहण्याची सुद्धा इच्छा होती, असंही राधिकाने म्हटलंय. तर आता या दोघांच्या लग्नाला तेरा वर्ष पूर्ण झाली असून लवकरच राधिका आई होणार आहे. राधिका आणि बेनेडिक्टची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.